नमस्कार श्रोते हो, Ira Blogging Marathi या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत. आज आपण ऐकत आहोत कर्तव्य तिचे या कथेचा पहिला भाग. वहिनी, तू माझ्या आईकडून काहीच शिकली नाहीस, दिव्या फणकाऱ्याने म्हणाले. म्हणजे? आपली नणंद काय बोलते आहे हे रश्मीला कळेना. ती स्वयंपाकघरात जाऊन पुन्हा पोळ्या लाटता लाटता विचार करू लागली. म्हणजे आता आईला जाऊन चार महिने होत आले, पण तिचा एकही गुण तुझ्या अंगात आलेला दिसत नाही. माझं माहेरपण ती किती प्रेमाने करायची. मी माहेरी आले की तिचा चेहरा आनंदाने उजळून जायचा. मला काय हवं काय नको हे तिला लगेच समजायचं. माझ्या मुलाचे ती किती लाड करायची. आणि तू, मी आले की तुझा चेहरा कायम पडलेला असतो. नुसतं कर्तव्य केल्यासारखं वागतेस माझ्याशी, दिव्या चेहरा वाकडा करत म्हणाली. तसा केदार गालातल्या गालात हसला. दादा, आईच्या हाताला कसली चव होती रे. आल्या गेल्या पाहुण्यांचं ती सगळं करायची. नाहीतर आता वहिनी माझ्याशी परकी असल्यासारखी वागते. ताई, उगीच काहीतरी बोलू नका. मी आईंकडून खूप काही शिकले, मात्र त्यांच्या हातची चव माझ्या हाताला येणं कधी शक्य नाही. त्यांच्या स्वभावात आणि माझ्या स्वभावात जमीन आसमानाचा फरक आहे. त्या शांत होत्या आणि माझा स्वभाव स्पष्टवक्ता आहे. तरीही त्यांचं आणि माझं छान जमत होतं. तेच तर म्हणते मी, तुझा स्वभाव असा असला तरी आई तुझ्याशी कशी जमवून घेत होती देवच जाणे. ते जाऊ दे, मला आणखी एक पोळी वाढ. चिनू, तू आणखी एक पोळी घेशील ना? वहिनी, त्यालाही एक पोळी वाढ हं. आपल्या दादाच्या कानाशी कुजबूज करत दिव्या खाली मान घालून जेवायला लागली. हे पाहून रश्मीच्या तळपायाची आग मस्तकात गेली. गेल्या चार दिवसांपासून दिव्या आपल्या माहेरीच राहत होती. तिच्या सूचना, आवडीनिवडी, तिच्या मागण्या पुरवताना रश्मीची चांगलीच दमछाक होत होती. खरं तर सासूबाईंच्या जाण्याने रश्मी आतून तुटून गेली होती. सुनेवर माया करणाऱ्या सासूबाई तिने अनुभवल्या होत्या. तिचंही त्यांच्यावर तितकंच मनापासून प्रेम होतं. त्यांची आठवण सतत तिच्या मनात घोळत होती आणि अशा वेळी तिला आधार द्यायचा सोडून तिचा नवरा केदार आणि नणंद दिव्या तिची खिल्ली उडवण्यात मग्न होते. अगं वहिनी, किती वेळ? खूप भूक लागलीये. आज आई असती तर? बस दिव्याताई, आई असत्या तर काय, त्यांनी तुमचे सगळे लाड पुरवले असते, हेच ना? मग मी काय करते? गेल्या चार दिवसांपासून दिवस रात्र स्वयंपाकघरात राबते आहे. आईंच्या पाठीमागे तुम्हाला माहेरपणाची कमी भासू नये यासाठी तुमचे सगळे हट्ट पुरवते आहे. माझी मनू फक्त दोन वर्षांची असूनही तिच्यापेक्षा जास्त लाड मी तुमच्या मुलाचे केलेत, हे विसरलात वाटतं.
आई गेल्यापासून आठवड्यातले चार दिवस तुम्ही माहेरीच असतात. याची जाणीव मी तुम्हाला कधीतरी करून दिली? आत्ताही तुम्ही सगळे जेवायला बसला आहात. मी किती वेळा आत बाहेर करते आहे. कधी पोळी वाढ, कधी भात वाढ, कधी आमटी तर कधी भाजी. सगळं टेबलावर असूनही तुम्ही तुमच्या हाताने काहीच घेत नाही आहात. सुनबाई, शांत व्हा. जेवायला बसलो आहोत आम्ही, बाबा मध्येच म्हणाले. तुम्हा तिघांपैकी कोणाच्याही मनात असं आलं की मलाही जेवायला बस म्हणावं म्हणून? मलाही भूक लागली आहे. सकाळी चहा घेतला, त्यानंतर मी तुमच्या मागण्यापूर्वत कट्ट्याजवळ तशीच उभे राहिले. ताई, वहिनी म्हणजे माहेरी राबणारं मशीन नव्हे. माझं लग्न झाल्यापासून पाहते मी. तुम्ही इथे आल्यानंतर एकाही कामाला हात लावत नाहीत. सुनबाई, बाबा पुन्हा गरजले. बघितलं बाबा, तुमची सून तुमच्यासमोर तुमच्या मुलीला उलट बोलते आहे. दिव्या डोळे मोठे करत म्हणाली. बाबा, आपलं सासर सोडून दिव्याताई वरचेवर माहेरी येतात, हे तुम्हाला पटतं? मी इथल्या जबाबदाऱ्या सोडून सतत माहेरी जात राहिले तर तुम्हा दोघांना ते आवडेल? हा दुसरा प्रश्न केदारसाठी होता. रश्मी, दिव्याचं आणि तिच्या सासूचं फारसं पटत नाही हे तुला माहिती आहे. आता विषय वाढवू नको, तूही जेवायला बैस. केदार थोडंसं नमतं घेत म्हणाला. सासू सुनेचं पटत नसेल तर सुनेला किती त्रास होतो हे तुला काय कळणार? म्हणूनच आम्ही वेगळं राहतो आणि अमर सतत दौऱ्यावर असतो. मग माझ्या एकटीसाठी किती स्वयंपाक करायचा म्हणून मी इथे येते, दिव्या वहिनीला म्हणाली. क्रमशः. लेखिका सायली धनंजय दोष जोशी. श्रोते हो, पुन्हा भेटूया या कथेच्या पुढील भागात. धन्यवाद.